बातमी आता नाशिकमधून आहे. नाशिकच्या निफाडमधील चोंदोरीत दरवर्षीप्रमाणे यंदाही बोहडा उत्सव सुरू झालाय. तब्बल तेरा दिवस चालणारा या उत्सवाला तीनशे वर्षांची परंपरा आहे. शेकडो वर्षांपासून चोंदोरीत बोहडा उत्सव अगदी उत्साहात साजरा केला जातो. यावेळेस संबळ, पिपाणी, डाकच्या तालावर पारंपरिक नृत्यही केलं जातं, तर विविध देवदेवतांची सोंगही घेतली जातात. देवीच्या सोंगाचं घरोघरी जाऊन पूजन होतं. चांगला पाऊस आणि निसर्गाला धन्यवाद देण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो.
येत्या पंधरा जुलैपासनं चांदोरी गावामध्ये रामलीला आखाडी महोत्सव भरवण्यात आलेला आहे. साधारण या आखाडी महोत्सवात चांदोरीकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला असून तीनशे वर्षांची परंपरा आहे. काळाच्या ओघात आखाडी महोत्सव असेल, सांस्कृतिक काही जुने सण असतील, हे बंद पडले होते, पण याचं पुनरुज्जीवन चांदोरीकरांनी मोठ्या प्रमाणावरती भरून ते पुनरुज्जीवन केलेलं आहे.
जी सांस्कृतिक परंपरा आहे, बोहडा आखाडी किंवा रामलीला उत्सव हा या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरा करत आहोत. चांदोरी गावातील सर्व ज्येष्ठ तसेच तरुण यांनी ही परंपरा जिवंत राहावी यासाठी हा या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
आज.